220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. दादा, कोणती व्हेरायटी?
मला ते काय आता हा.
निर्मल. थोडा वाकडा पण आहे का हो? किती तोडा या?
नाही, ते एकदम नीट आहे ते पण ते एक.
तोडा किती आहे?
हा.
तोडा खुडा किती आहे?
पुढं तिसरा.
तिसरा खुडा. 220 गेला ना बंधू? ते धन्यवाद. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 220 रुपये कॅरेट. चला, चांगला गेला. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. माऊली, कुठले हो? गाव कोणतं आपलं?
हा.
कुठले आपलं गाव?
साकोरे मी.
साकोरे मी निफाड का?
हा, निफाड.
धन्यवाद. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. निर्मलच आहे ना दादा?
हा, निर्मल आहे.
धन्यवाद. माल तर सारखाच आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट दुधी. भाऊ, कोणती व्हेरायटी हो दादा? निर्मल आहे का?
हा.
400 रुपये गेला ना? राऊंड फिगर 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा.
कोणी?
460. चांगला गेला. 460 गेला. एक नंबर माल आहे. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 460 रुपये कॅरेट. 460. भाऊ, निर्मल का? निर्मल आहे.
हा, निर्मल निर्मल.
याच्यावरती पण भाव आहे का?
हा, आहे ना.
किती?
475 गेला ना.
475.
475 गेला तो.
ठीक आहे. तुमचा 460 गेला. 460 रुपये कॅरेट. चला, चांगला आहे. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
कुंभारबारी, इनामबारी.
तालुका पेठ.
पेठ.
धन्यवाद. चला, चांगला आहे. कमी गेले का आज? लय कमी भाव गेला. 230. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे मित्रांनो. 230, 230 रुपये कॅरेट. अशा 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचं. मेघना का दादा?
हा, मेघना मेघना मेघना.
मेघना 240. किती कॅरेट आणले होते आज?
आज होते 45.
ओके. भाव डाऊन झाले हो, पूर्ण मालाचे कमी आहेत भाव. 240 रुपये कॅरेट.
70 जाळी होती मागचा पुढा.
अच्छा, हे थोडं जाड पण आहे ना आपल्या ह्याच्यात?
हा,
जाड जाड भरलं तुम्ही.
झाड झाला तू.
हे असं बघा, काय काय चांगलं आहे. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 300 रुपये कॅरेट. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे.
300 गेले फक्त हो. चांगला माल कुठपर्यंत आहे भाव?
300 आहे, 400 पर्यंत जातो, पण आज डाऊन.
डाऊन आहे. 300 रुपये कॅरेट. मेघना, मेघना ना? अर्जुन आहे काही? कशी आहे अर्जुन व्हेरायटी? चांगली आहे का? काय अडचण नाही. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा मेघना माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 340, 340 रुपये कॅरेट. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 300 रुपये कॅरेट गावठी वांगे, 300 रुपये कॅरेट. हा, त्यांना माहीत. 360 रुपये कॅरेट, 360 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 360 रुपये कॅरेट गावठी वांगे, 360 रुपये कॅरेट. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल मित्रांनो, लेट झाल्यामुळे कमी भाव मिळालेला आहे. 180 रुपये कॅरेट भरता. 213 रुपये कॅरेट भरता. गेला नाही का? गेला ना वांगे 213 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 213 रुपये कॅरेट. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटी कारले मित्रांनो, 460, 460 रुपये कॅरेट कारले. याचे लेबल पाहू शकतो का? लेबल आहे. 430 रुपये कॅरेट, 430 अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटी कारले 430 रुपये कॅरेट. माऊली, किती किती कॅरेट आणले आज?
11.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? म्हणजे कुठं आलंय, तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा, धन्यवाद. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटी कारले. कोणतं हे का? हा, हेच.
हेच आहे, हेच आहे.
किती तोडा आहे बाबा?
फार लय जुने आहे ते.
तरी चांगला भाव गेला का?
पण मग ते क्वालिटी एक्सपोर्ट आहे ते.
आहे ना एक्सपोर्ट एकदम भारी.
मग वा रे वा. माल माल आहे तो मग.
530 माल माल
600च्या खाली अजून जाईल नाही, आजच 500.
आज दिवस आहे बाजार, 450 पण आहे.
आज रिवर्स आहे थोडं.
530 रुपये.
530 रुपये कॅरेट, <laughs> 530.
माग आहे हिशोबाने.
550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा प्रगती व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. 550 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी कारले, 550 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी कारले, 550 रुपये कॅरेट.
183 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 183, 183, 183 रुपये कॅरेट काकडी. सेठ नमस्कार, काहीतरी बोला ना, कसं आहे आज वातावरण?
हो नमस्ते.
आवक जास्त आहे का?
आवक जास्त आहे ना. आवक थोडी म्हणजे आज थोडी कमी झाली, पण 2-3 दिवसापासून आहे ना खूप आवक वाढली होती आणि थोडा पावसाने शाळा गेली ना, त्यामुळं थोडीशी बाजार हे झाली.
हां बरोबर आहे. धन्यवाद दादा.
हा, आणि मालाची थोडीशी क्वालिटी पावसाने खराब केलं ना, त्यामुळं थोडीशी बाजार खाली येऊ राहिले, कारण पाणी लागलेले माल ते टिकून नाही राहिले समोर.
त्यामुळं घसरले. ओके,
जे बाहेर लांब जाताना बाजार देणारे लांबचेच गिराईक, जवळचे स्टेशन देणारे बाजार देतीच नाही ना.
हां ते टिकत नाही. धन्यवाद दादा.
ओके.
183 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी कोणती व्हेरायटी आहे काकडीची? कोणती व्हेरायटी आहे?
ही बाकी नाव नाही सांगू
शाईन 265 गेली,
जाईल नाही.
नाही माहीत. 265 रुपये कॅरेट, 265 काकडी. 305 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 305 रुपये कॅरेट काकडी, 305 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
शाईन.
शाईन. किती तोडा दादा?
दुसरा.
शाईन व्हेरायटी दुसरा तोडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 385 रुपये कॅरेट काकडी. माऊली कुठले हो? गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत. 385 रुपये कॅरेट. भाव गेली 320 रुपये. पॅलेडियन ना? पॅलेडियन, पॅलेडियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 320 रुपये कॅरेट. चला चांगले गेली. हे पण माल चांगला आहे हो, मस्त एकदम. 320 रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. 508 रुपये कॅरेट, 508 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता
10 नंबर गाळा म्हसोबा मंदिराजवळ.
दोडके 508 रुपये कॅरेट. दोडके 508,
काय शॉर्ट पडलं?
हां 508 रुपये कॅरेट. हां 583 रुपये कॅरेट, 583, 583 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा दोडका पाहू शकता. 583 रुपये कॅरेट.
तुमचीच व्हिडिओ चालू राहता का युट्यूबला?
हा हो दादा, काय आणलं होतं? 725 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका निर्मल आहे का हो? निर्मल आहे का कोणता माहीत नाही. 725 रुपये कॅरेट अशा प्रकारचा हिरवा गार दोडका गेलेला आहे मित्रांनो. 725 रुपये कॅरेट.
725. 837 गेला. काढला मी माल, हिरवागार आहे ना. 837 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. चला, चांगला गेला. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. 8च कॅरेट आणले का? 837 रुपये कॅरेट. 837, 837 रुपये कॅरेट.
400 रुपये असे मला गेले का 400 रुपये?
300 ना? हा, कोणती? अथर्व 1057.
अरे भाई का 250 रुपये?
300 रुपये कॅरेट.
माल नाही ना राहिला बाबा.
300 रुपये कॅरेट.
होईल का? 250 250.
300 फायनल.
300 फायनल, फायनल 300.
एकदम 10 किलो भरती अशा प्रकारचा माल. भेंडी राधिका का दादा? राधिका.
रेता आहे, रेता.
अच्छा, 300 रुपये कॅरेट.
600 रुपये.
7 ते 8 किलो वजन, 500 रुपये कॅरेट. मिरची
20 रुपये, 470 रुपयाला असा.
500 रुपये कॅरेट. 7 ते 8 किलो वजन, 500 रुपये कॅरेट मिरची. तलवार ना हो? तलवार 500 रुपये कॅरेट. 200 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. फ्लावर 200 रुपये वजन. हा भाऊ, 200 गेली जरा. 200 गेली.
200.
हां.
पाहिला पावसा पाण्यामुळे थोडे
300 पर्यंत गेला फुलवरी आज.
हां, पाहिलं ना. 230 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. 230 रुपये वजन मित्रांनो. 230 रुपये वजन. कोणती? 764 का हो?
जाधव, पिंपळगाव खांब, गणेश नगर.
320, 320. माऊली, काय भाव गेली फ्लावर आज?
320 रुपये.
कोणती व्हेरायटी?
764.
700. माल एकदम भारी आहे. थोडा मग एक मिनिट, माल पाहू. 320 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. ठीक आहे, चला घ्या. चालेल का दा? नाही, यूट्यूबला. ही गाडी आपली का?
पण त्याला किरकिर करू नको त्याला.